नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकारण आता इतक्या खालच्या थराला गेलं आहे की प्रत्येक राजकीय पक्षानं एक भुंकणारा म्हणा, शिव्या देणारा असा प्रवक्ता नेमला आहे आणि मग हे सगळे प्रवक्ते दिवसभर त्या टी व्हीवर आपलं डोकं खात असतात. प्रत्येक पक्षाकडे आहेत, म्हणजे त्याला कोणीही अपवाद नाही आहे. आणि काय होतं की अनेकदा खोटं बोला पण रेटून बोला असा एक जो कार्यक्रम असतो, शेवटी ते खरं वाटायला लागतं. आणि खरं म्हणजे या राजकारण्याची किंवा राजकीय पक्षांची हीच खरी रीत आहे की लोकांना खोटं पण खरं वाटावं. तर ही आजच्या ह्याची पार्श्वभूमी. जे शिव्या देणारे आहे, जे प्रवक्ते आहेत, यांच्या स्पर्धेत आता कोण पहिलं कोण दुसरं हे तुम्हीच ठरवा, तुम्हीच नॉमिनेशन द्या. पण या पार्श्वभूमीवर सुचलेली आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे शिव्यांचे बाउन्सर्स सीमापार, नीतिमत्ता तडीपार. शिव्यांचे बाउन्सर्स सीमापार, नीतिमत्ता तडीपार. ऐका. वाचाळवीर मैदानात सज्जन राजकारणी गपगार. वाचाळवीर मैदानात सज्जन राजकारणी गपगार, शिव्यांचे बाउन्सर्स टाकतात, धाडतात सीमापार. कर्तृत्व शून्य नेत्याकडून उलट सुलट शब्दांचा मार. ज्याच्याकडे कर्तृत्व नाही, निवडून येऊ शकत नाही, पण तो बोलत असतो आपला. कर्तृत्व शून्य नेत्याकडून उलट सुलट शब्दांचा मार, काय सांगता राव, नीतिमत्ता केव्हाच गेली तडीपार. शिरसाट आले, पटोले राऊतांनीही शड्डू ठोकला. कोण कोण आहेत मैदानात बघा. शिरसाट आले, पटोले राऊतांनीही शड्डू ठोकला. छोट्या राण्यांना मोठी संधी, आता कितीही कोकला. बारामतीचे शुभाशीर्वाद घेऊन मेटकरीही हजर. बारामतीचे शुभाशीर्वाद घेऊन मेटकरीही हजर. ओवैसी आंबेडकर सुषमा अक्कांचा जोरदार गजर. राजकारणातल्या हास्य जत्रेचा हिरो कोण ठरणार? आता स्पर्धा लागली आहे. राजकारणातल्या हास्य जत्रेचा हिरो कोण ठरणार? न बोलणारा आळशी शिव्या खाऊनच मरणार.
शर्ती अटी पाळूनच आरामात विजयश्री खेचा. माझा एक सल्ला आहे छोटासा. शर्ती अटी पाळूनच आरामात विजयश्री खेचा, शिवी रिपीट न करता विरोधी नेत्यांची नांगी ठेचा. तर मंडळी, ही होती आजची आपली छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे आपल्याला आवडली असेलच. लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.